पापड बनवते. तर इथं मी उडदाची डाळ घेतली एक किलो आणि इथं पावशर मुगाची डाळ घेतली आहे. तर आता आपण ही एकत्र करून याचं पीठ बनवून घेऊया, नंतर तुम्हाला त्याची कृती दाखवते. इथं आपलं पापडाचं पीठ दळून तयार झाले. तर आता आपण बनवायला सुरुवात करावं. तर हे प्रमाण मी कसं घेतलंय बघा, एक किलो डाळीला एक किलो उडदाची डाळ घेतली आहे आणि पावशर मुगाची डाळ घेतली आहे. तर आता आपण पिठीसाठी थोडंसं पीठ काढून घेऊया. आणि ह्या पापड मसाला पूर्ण एक पॉकेट घालून घेऊया. आता पीठ तिंबण्यासाठी थोडंसं पाणी कोमट करून घेऊया. बघा, हे पापड तिंबण्यासाठी पाणी आपलं कोमट करून घेतलंय. तर आता आपण हे पीठ मळून घेऊया. थोडं थोडंसं पाणी घालून घेऊया. पीठ हे घट्टसर मळायचंय. ते आपलं पीठ मळून झाले. तर आता आपण हे एका कॅरी बॅगमध्ये एक एक तास ठेवून देऊया आणि नंतर याचे पापड बनवून घेऊया. आता हे पीठ आपण थोडंसं ठेसून घेऊया. निम्म निम्म करून घे घेतलंय पीठ. याचे नंतर बनवून घेऊया, ह्याच्या अगोदर बनवूया. पिठाला थोडंसं तेल लावूया आणि थोडंसं पीठ आपण हलक्या हलक्या हाताने ठेसून घेऊया. पीठ ठेसून झाले. आता आपण याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. ते हात घेऊया थोडासा.
इथं दोरा घेतलाय मी. तर छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. इथं सगळे गोळे मी तयार करून घेतले. तर आता आपण आता आपण पापड लाटून घेऊया. बघा पापड आपला लाटून तयार झालाय. तर आता आपण हा एका पेपरवरती सुकून सुकवायला ठेवूया आणि राहिलेले पण पापड बनवून घेऊया. बघा आपले पापड लाटून झाले, थोडेसेच राहिलेत लाटायचे, तर राहिले पण लाटून घेऊया. सव्वा किलो डाळीच्या प्रमाणात इथं आपले सगळे पापड बनवून तयार झाले.